नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर 8 जून रोजी वटपौर्णिमा 2025 स्पेशल एपिसोड प्रसारित झाला. या भागामध्ये एकूण 14 मालिकांमधील 15 नायिका सहभागी झाल्या होत्या. वटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये साधी माणसं, मुरांबा, शुभविवाह, घरोघरी मातीच्या चुली, प्रेमाची गोष्ट, ठरलं तर मग, थोडं तुझं थोडं माझं, लक्ष्मीच्या पावलांनी, येड लागलं प्रेमाचं, आईबाबा रिटायर होत आहेत, लग्नानंतर होईलच प्रेम, तूही रे माझा मितवा, अबोली, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकांमधील कलाकार सहभागी झाले होते. शिवाय विविध मालिकांमधील खलनायकही कटकारस्थान रचण्यासाठी उपस्थित होत्या. नायक, नायिका आणि खलनायकांसह सहाय्यक अभिनेत्रीही यावेळी उपस्थित होत्या. तसेच नायिकांना गुंडांपासून वाचवण्यासाठी सर्व हिरोंनी एंट्री केली. मात्र तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? या सर्वांमध्ये एका मालिकेचा हिरो नव्हता. त्या मालिकेतील नायिका या महानायिकांच्या वटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये आली होती, पण नायक मात्र आला नव्हता, तो दिसला नाही. महानायकांची महावटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा नायक तेजस प्रभू म्हणजेच अभिनेता समीर परांजपे अनुपस्थितीत होता. या मालिकेचा नायक महानायिकांची महावटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा नायक तेजस प्रभू म्हणजेच अभिनेता समीर परांजपे अनुपस्थित होता. शुभा मावशीच्या आईबाबा रिटायर होत आहेत. बोरथळमधील वटवृक्षाच्या संरक्षणासाठी सर्व नायिका एकत्र आल्या होत्या. खलनायकांनी असंख्य कारस्थानं केल्यानंतरही या नायिका त्या वडाच्या झाडाचं संरक्षण करण्यात यशस्वी ठरतात. अखेर बिल्डर दुर्गा गुंडांना जेव्हा सर्व नायिकांवर हल्ला करण्यास सांगते तेव्हा सर्व नायक आपापल्या पत्नी आणि जोडीदाराला वाचवण्यासाठी पुढे येतात. त्यानंतर ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन वकिलाची भूमिका निभावतो आणि थोडं तुझं थोडं माझं फेम मानसीची एका दिवसाच्या पेरोलवर जेलमधून सुटका करून तिलाही तिथे घेऊन येतो. तेजसच्या आईवर जीवघेणा हल्ला केल्याच्या आरोपात मानसी तुरुंगात गेली आहे. असे असूनही मानसी बोरथळला पोहोचते, मात्र तिचा नवरा तेजस तिथे येत नाही. मग तेजस नेमका गेलेला असतो कुठे? तो त्या भागामध्ये का दिसत नाही? तर तेजस आपल्या पत्नीच्या सुटकेसाठी वडाची पूजा करायला गेलेला असतो आणि म्हणून तो त्या स्पेशल एपिसोडमध्ये दिसत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you. तोपर्यंत धन्यवाद.